एकदाच खवळ्या गणपती इथं पोहोचला देवगडमध्येच. हे सगळं मंदिर आहे बघा खवळ्या गणपतीचं. आजी, दिदी, मी नाही इथं. हे मंदिर आहे बघा छानपैकी. इथं नदी आहे, नदी. हे बघा माणसं सगळी गर्दी फार जमली आहेत. हे गणपती ट्रस्ट आहे जवळ. इकडं कुठं वहिनी? चला घरात त्या घरात कुठं रे. हे मंदिर गणेश ट्रस्टचं मंदिर आहे. तर आपण निघालोय सगळे तिकडे. अजून ते काय खवळ्या गणपती काय आलेला नाही, त्या गल्लीत निघालो आपण. सगळे किनारा शांत आहे बघा, सगळं पाणी आहे बघा तिकडे समोर. ते इकडे भरपूर गर्दी आहे, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे. मागं पुढे जर माणसं बघितलं असतं तर भरपूर सगळी कोल्हापूरवरूनच आल्यात.
कमानी काय पुढे ना, हो पुढे. I want that. की पहिला टेक तिकडे आहे.
चला सगळी गर्दी आहे इकडे बघण्यासाठी. असे बसले ते, पाणी भरपूर आहे. ही गर्दी आहे बघा किती आहे बघा, सगळी गर्दीच आहे, भरपूर गर्दी आहे. पाळी पण आहे भरपूर. हा
बा दोन लाईनी केल्या ना सगळ्यांनी.
या की ही गर्दी आहे बघा सगळी, कितीतरी गर्दी आहे, लय लय गर्दी आहे.
पोलिसांनी त्याकाच थांबवलेली.
हे बघा गर्दी भरपूर आहे, सगळी गर्दी भरपूर आहे, भरपूर
चला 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 चला, भाविकांनी सहकार्य करायचं, दर्शन घ्या,
गर्दी भरपूर आहे,
कृपया आम्हाला सहकार्य करा, कृपया सहकार्य करा.
गर्दी भरपूर आहे बघा, गर्दी भरपूर आहे. चला
काय इकडे काय नाही देवाला आलायचा का हे करायला हो?
चला
हो सोडाय.
चला, लाईन सोडा, लाईन सोडा. मुख्य दरवाजावरती लाईन घ्या. पुढे वाढवा, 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 अजून वाढवा. घ्या आत, घ्या आतमध्ये, घ्या आत, घ्या.
भरपूर गर्दी आहे.
चला पुढे, चला पुढे, चला. जागा मोकळी सोडू नका. घ्या आत त्यांना, घ्या आत. घ्या, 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 घ्या.
अजून गर्दी भरपूर असणार. आपल्याला पुढे जायला अजून काही चान्स मिळाला नाही.
हा, चला, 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 घ्या. विराम पुढे बघता आबा, लाईन घ्या अजून. ती पुढे गेली, घ्या अजून, घ्या थोडं माग.
हा.